Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
आमदार संग्राम जगतापांना थेट आव्हान देत "या नेत्याच्या" समर्थकांनी शहरात झळकावले आमदारकीचे होर्डिंग. लोकसभा निवडणूक विजयात निलेश लंकेंसाठी काँग्रेस विधिमंडळ पक्षनेते आमदार बाळासाहेब थोरात किंगमेकर ठरले. थोरातांनी काही महिन्यांपूर्वी नगरमध्ये शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या भव्य जनसंवाद यात्रेत आमदार रवींद्र धंगेकर यांच्यासह उपस्थित राहत जनसंवाद सभेत काळे यांना नगर शहराचे आमदार व्हावे लागेल असे वक्तव्य केले होते. आता काँग्रेस कार्यकर्ते, काळे समर्थकांनी शहरात जॉईंट किलर खासदार लंके यांना शुभेच्छा देत भावी आमदार संबोधत किरण काळे यांच्या विधानसभा उमेदवारीसाठी जोरदार बॅनरबाजी केली. विद्यमान आमदार संग्राम जगताप यांना काळे समर्थकांनी या निमित्ताने थेट आव्हान दिल्याचे बोलले जात आहे. राष्ट्रवादीने आता लोकसभेच्या मदतीची विधानसभेला परतफेड करावी असे म्हणत काळेंच्या उमेदवारीसाठी काँग्रेस श्रेष्ठींकडे शहर काँग्रेस दावा करणार असल्याचे ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मनोज गुंदेचा यांनी म्हटलंय. या माध्यमातून काळे समर्थकांनी विधानसभेसाठी शड्डू ठोकलाय. खासदारकीला इतिहास घडला, विधानसभेला आता इतिहास घडणार, शहर बदलणार अशी टॅगलाईन फलकांवर देण्यात आली आहे. शहरात हा चर्चेचा विषय झालाय. गुंदेचा यांनी दावा केला आहे की नगर शहरात काँग्रेस कार्यकर्त्यांनी काँग्रेसचाच उमेदवार उभा आहे असे समजून थोरात काळेंच्या नेतृत्वाखाली लंकेंच्या विजयासाठी अपार मेहनत घेतली. काँग्रेससह महाविकास आघाडीच्या एकत्रित प्रयत्नांमुळेच विखेंचे शहरातील गतवेळीपेक्षा वीस हजारांहून अधिकचे मताधिक्य घटविण्यात यश आले. गत विधानसभा निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीची आघाडी होती. आघाडीच्या दक्षिणेतील जागा वाटपात नगर शहरासह सहाही विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचा उमेदवार दिला गेला. काँग्रेसला एकाही मतदारसंघात संधी मिळाली नाही. बाळासाहेब थोरात यांनी दक्षिणेतून काँग्रेसच्या चिन्हावर महाविकास आघाडीतर्फे लोकसभा लढवावी असा काँग्रेस कार्यकर्त्यांचा आग्रह होता. पण लोकसभा देखील राष्ट्रवादी लढली. आता राज्यात महाविकास आघाडी आहे. दक्षिणेत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाकडे तीन विद्यमान खासदार आहेत. पाथर्डी, शेवगाव आणि श्रीगोंदा. नगर मतदारसंघावर देखील राष्ट्रवादीनेच दावा सांगितला आहे. नगर शहरात किरण काळेंच्या माध्यमातून काँग्रेसकडे सक्षम तरुण नेतृत्व आहे. शहरातील दहशत, गुंडगिरी विरोधात त्यांनी निर्भीडपणे नगरकरांच्या हिताची लढाई उभी केली आहे. उच्चशिक्षित असणाऱ्या काळे यांच्याकडे शहर विकासाचे व्हिजन आहे. लंकेंच्या विजयाचे किंगमेकर म्हणून शहर काँग्रेसच्या वतीने सत्कार करण्यासाठी आणि काळे यांच्या उमेदवारीच्या मागणीसाठी लवकरच थोरात यांची भेट घेणार असल्याचे शहर अल्पसंख्याक काँग्रेस जिल्हाध्यक्ष अनिस चुडीवाला, माथाडी कामगार काँग्रेस जिल्हाध्यक्ष विलास उबाळे यांनी म्हटलंय. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.